नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सोमवारपासून उद्यापासून नागपुरात सुरू होत आहे. अधिवेशन फक्त आठ दिवसाचं आहे. आठ आठ डिसेंबर ते चौदा डिसेंबर आठ दिवसाचा खेळ आहे. त्यात काय विदर्भाला काय मिळणार आणि महाराष्ट्राला काय देणार, म्हणजे हा प्रश्नच आहे. अधिवेशन घ्यावं लागते नागपूर कराराप्रमाणे, त्यामुळे सरकारचा नाईलाज आहे, त्यामुळे सरकार येतं इथे, तामझाम चालतो आठ दिवस. बाकी विदर्भाला काही मिळत नाही, मिळतं ते ट्रॅफिक जाम, मोर्चे, हाल पब्लिकचे, या पलीकडे काय मिळत नाही. आणि यावेळेला तर काय मिळायची काही आशाच नाही, कारण सरकार कडकीत आहे. शेतकरी कर्जमाफीचे पैसे अजून दिलेले नाहीत, अतिवृष्टीचं तेही द्यायचे आहेत. सरकार स्वतःच काही देण्याच्या परिस्थितीत नाही आहे. त्यामुळे आणि मागण्या मागायला विरोधक आहेत कुठं? विरोधकांची संख्या म्हणजे विरोधी नेता निवडावा एवढी सुद्धा नाही. म्हणजे नियमाप्रमाणे एकूण सदस्य संख्येच्या दहा टक्के आमदार असल्याशिवाय विरोधी नेता देता येत नाही, असा नियम आहे, असं सांगितलं जातं. आता विधानसभा आणि परिषद दोन्हीकडे विरोधकांच्या आमदारांची संख्या पाहिली तर ते ते दहा टक्क्यामध्ये बसत नाही ते लोक. त्यामुळे यावेळेला दोन्ही सभागृहात विरोधी नेताच नाही, विरोधी पक्षनेता नाही. विरोधी पक्ष नेत्याशिवाय हे अधिवेशन होत आहे. म्हणजे असा बहुधा हा पहिला प्रसंग असावा, विरोधी नेताच नाही. आता सत्ता पक्ष नियमाकडे बोट दाखवते, ते दहा टक्के लोकसंख्या कुठे कुठे आहे तुमची दहा टक्के सदस्य संख्या? आता विरोधकांचं म्हणणं आहे की दहा टक्के काही लागत नाही, तसं काही तसा नियमच नाही. विरोधकांच्या पत्रपरिषदेत ठाकरे सेनेचे नेते भास्कर जाधव यांनी तसा दावा केला. भास्कर जाधव म्हणाले, दहा टक्के वगैरे काही कुठ कुठलाही नियम नाही आहे, खोटं आहे सर्व ते.
आम्ही त्यांना सगळे पुरावे दिले आहेत की दहा टक्क्याची गरजच नाही. सत्ता पक्षाने फक्त नाव मागवायचं आणि विरोधकांनी नाव द्यायचं आणि विरोधी नेता जाहीर करायचा, एवढं सोपं काम आहे. पण <clears throat> सरकार का तयार होत नाही हाही एक प्रश्नच आहे. सरकारला विरोधक नको आहेत का समोरच्या बाकावर, हाही प्रश्न आहे. पण विरोधकांनी आज आपण आपली आक्र आक्रमकता दाखवून दिली. म्हणजे विधिमंडळ अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सरकार चहापानाचं आयोजन करते, मंत्रिमंडळाची बैठक होते, त्यानंतर चहापान होते, त्याच्या आधी विरोधकांसोबत चहा घेतला जातो. पण विरोधकांनी या चहापानावर, सरकारी चहापानावर बहिष्कार टाकला आणि अधिवेशन वादळी होणार याची याचे संकेत दिले. सर सरकारला घेरण्याच्या तयारीत विरोधी पक्ष आहे. जो कोणी उरला सुरला विरोधी पक्ष आहे त्यांच्या तोंडी सरकारला कोंडीत पकडायचं काहीतरी आहे. आता ते आठ दिवसात सरकारला कुठं कुठं पकडतात, कुठल्या खिंडीत पकडतात ते पाहायचं. पण त्यांनी सुरुवात धमाकेबाज केली आहे, चहापानावर बहिष्कार टाकला आहे. त्यामुळे अधिवेशन वादळी होण्याची शक्यता आहे, नाकारता येत नाही. शेवटी आमदार जे काही आहेत आतमध्ये ते भोको होकल आहेत. म्हणजे सरकारला कसं घेरायचं आणि ते त्यांना चांगलं अवगत आहे. भास्कर जाधव आहेत, विजय वडेट्टीवार आहेत, चांगले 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 आमदार आहेत विरोधकांकडे. मनात आणलं तर ते, परंतु तसं वेळही फार कमी आहे. आठ दिवस म्हणजे आठ दिवसात काय होणार, म्हणजे काय कुठली चर्चा करणार तुम्ही? शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठीच आठ दिवस क कमी पडतात. ते बाकी प्रश्न काय घ्याल तुम्ही? तुम्हाला मुंबई पुण्याचे प्रश्नच घ्या घेण्यात वाट लागते. पहिल्या दिवशी, विधिमंडळाच्या पहिल्या दिवशी पुरवणी मागण्या ठेवल्या जातील.
दर दर अधिवेशनाला हेच होते. पहिल्या दिवशी <clears throat> पुरवणी मागण्या ठेवतात. मी सरकार आपली सोय लावून घेते, म्हणजे खर्चाला पैसे कमी पडायला नको, त्या हिशोबाने उद्या पुरवणी मागण्या सादर केल्या जातील. कर गेल्या पहिल्या म्हणजे देवेंद्र फडणवीस पहिल्या टर्ममध्ये मुख्यमंत्री झाले तेव्हाची कर्जमाफी, त्याचे पैसे द्यायचे देणं बाकी आहे, त्यासाठी कर्जमाफी ती जी आहे माफी दिली आहे, त्याचे पैसे द्यायचे आहेत म्हणून ते पुरवणी मागण्या येत आहेत असं कानावर आलं. ठीक आहे, उशिरा देत आहेत तरी शेतकऱ्यांना तेवढंच भागते भूत की लंगोटी सही, तो एक गोष्ट आहे. दुसरं, आचारसंहितेचं सावट आहे या अधि अधिवेशनावर. नगर परिषद निवडणुकीची निकाल एकवीस डिसेंबरला आहे, म्हणजे तोपर्यंत अधिवेशन चालू राहणारच आणि त्यामुळे सरकारला नवीन घोषणा अशी मोठी घोषणा करता येणार नाही, म्हणजे कारण निवडणूक आचारसंहिता, म्हणजे आचारसंहितेचं कारण पुढे करून सरकार बचाव करू शकते आपला, त्यामुळे फार मोठी घोषणा या अधिवेशनात अपेक्षित नाही आहे. अधिवेशनात म्हणजे आता इंडिगोच्या विमान घोळामुळे किती आमदार आज पहिल्या दिवशी सभागृहात येतात तेही पाहायला पाहिजे, कारण कारण विमानं रद्द होत आहेत. एकूण एकूणच म्हणजे असं उत्साहाचं वातावरण ते असायला पाहिजे, उत्सुकता, संघर्ष, आक्रमकता असं काही कुठं जाणवत नाही, म्हणजे ते हवेतही जाणवत नाही. नागपूरची थंडी वाढली आहे, त्यामुळे अधिवेशन म्हणजे थंडीतच गोरठून जाण्याची भीती. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात हे दुसऱ्या वर्षात महाराष्ट्र आला आहे. दुसऱ्या वर्षीतलं हे पहिलं अधिवेशन नागपूरचं, म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या घरी घरातलं अधिवेशन आहे. हे अधिवेशन ते कसे गाज गाजवतात त्याकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.